नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड नाईनचा चॅप्टर नंबर सेवन स्टॅटिस्टिक याचा practice set seven point one. तर फर्स्ट एक्झाम्पल आहे, the following table show the number of buses and trucks in nearest lakh unit. Draw percentage bar graph. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पर्सेंटेज बार ग्राफ ड्रॉ करायचा आहे, पण आपल्याला आधी त्याचे पर्सेंटेज काढून घ्यावे लागणार आहे. तर एवढा टेबल जो आहे तो आपल्याला बुकमध्ये दिलेला आहे. तर आता मी इथे काय केलं आहे, पर्सेंटेज ऑफ ट्रक्स आणि पर्सेंटेज ऑफ बसेस इथे काढून घेतलेले आहेत. तर आधी काय करायचं, या दोघांचे टोटल करून नंतर आधी ह्या नंबरला डिवाइड करायचं आहे, म्हणजे forty seven divided by fifty six ही त्याची टोटल आहे. इंटू हंड्रेड केल्यानंतर ॲप्रॉक्झिमेट एटी फोर येतं, म्हणजे इथे आपल्या डिवायडेशन व्हॅल्यू येते eighty three point ninety two. मी ती ॲप्रॉक्झिमेट एटी फोर घेतलेली आहे. Then second आहे फिफ्टी सिक्स प्लस थर्टीन, तर त्याची बेरीज येते सिक्स्टी नाईन. तर fifty six upon sixty nine into hundred केल्यावरती त्याचं ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू येते एटी वन. ओके, थर्ड आहे सिक्स्टी इंटू सिक्स्टीन, तर हे सेवन्टी सिक्स येतात. मग sixty upon seventy six into hundred approximate value येते सेवन्टी नाईन. आणि थर्ड आहे सिक्स्टी थ्री प्लस एटीन, इथे येतात आपल्या एटी वन. ओके, तर मग इथे येतं sixty three upon eighty one into hundred, याची अप्रॉक्झिमेट येते सेवन्टी एट. आता आपण ही फर्स्ट व्हॅल्यू ट्रकची घेऊन इथे आपण ट्रकचे पर्सेंटेज काढून घेतले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आता नंबर ऑफ बसेस घेऊन डिवाइडला त्याची टोटल व्हॅल्यू घेऊन मल्टिप्लाय हंड्रेड करून आणि इथे पण सेम ते काढून घ्यायचे आहेत. त्या पद्धतीने मी हे काढून घेतलेले आहेत. तर आलं तुमच्या लक्षात, बघून घ्या. Nine upon fifty six into hundred केल्यावर ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू येते सिक्स्टीन. इथे थर्टीन अपॉन सिक्स्टी नाईन केल्यावरती इंटू हंड्रेड केल्यावरती इथे येते ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू येते नाईन्टीन. थर्ड आहे sixteen upon seventy six into hundred केल्यावर ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू येते ट्वेंटी वन. आणि इथे येतं eighteen upon eighty one into hundred केल्यावरती ॲप्रॉक्झिमेट व्हॅल्यू येते ट्वेंटी टू. समजलं? तर मग आता आपण याचा पर्सेंटेज बार ग्राफ बघूया. मी इथे साधा पेपरवरच काढलेला आहे. तर आता आपला जो हा असतो हा वाय ॲक्सिस असतो आणि हा जो असतो हा एक्स ॲक्सिस असतो. आता त्यावरती युनिट आपण इथे लिहून घेतले, on Y axis one centimetre equals to ten percent, म्हणजे आपण वाय ॲक्सिसवर एक एक सेंटीमीटरला टेन टेन पर्सेंटचं मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि इथे आपण जे ब्लॅक बॉक्स दाखवलं आहे ते नंबर ऑफ बसेस आहेत आणि जे प्लेन बॉक्स आहेत ते नंबर ऑफ ट्रक्स आहेत. आणि आपण इकडे घेतलेले percentage of truck and buses आणि वा एक्स ॲक्सिसवर घेतलेला आहे आपण इयर्स. ओके, मग आता फर्स्ट जी आपली व्हॅल्यू आलेली आहे ती एटी फोर. आता आपण पर्सेंटेज बार ग्राफ काढताना काय करतो की सर्व जे ग्राफ्स आहेत ते काय करतो, पूर्ण हंड्रेडपर्यंत ड्रॉ करून घेतो आणि आपल्याला जी व्हॅल्यू मिळालेली आहे पर्सेंटेज काढण्यात ती, तर त्या व्हॅल्यूला आपण मार्क करून जे ब्लॅक दाखवले आहेत ते बसेस आहे आणि जो प्लेन भाग आहे तो ट्रकचा आहे. आलं तुमच्या लक्षात? तर आता सेकंड आहे, इथे एटी फोर येता म्हणून आपण एटीच्या वरती आणि एटी फायच्या थोडंसं खाली घेऊन हे मेजरमेंट आपण केलेलं आहे. तुम्हाला प्रॉपर जर तुम्ही याच्यावरती ड्रॉ केला ग्राफ पेपरवरती तर ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. एम एममध्ये लाईन्स असतात तिथे मी इथे साध्या पेपरवर ड्रॉ केलेला आहे. दुस दुसरं आहे एटी वन येते त्याचे, तर मग आपण इथे बघा, इथे बरोबर आपण एटी घेतले आहे आणि त्याच्यावरती एक पॉईंट सोडून थोडंसं एटी वन केलेलं आहे. थर्ड आहे सेवन्टी नाईन. सेवन्टी नाईन म्हणजे हे एटी, एटीच्या खाली हे सेवन्टी नाईन. ओके, म्हणजे सेवन्टी नाईन पर्सेंटेज हे काय येतात, ट्रक्सचे येतात आणि उरलेले जे पर्सेंटेज आहेत हे आपले बसेसचे आहेत. समजलं तर मग व्यवस्थित बघून घ्या आणि स्वतः ड्रॉ करून बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ते समजणार आहे. ठीक आहे, तर मग आता आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे, in the table of given below the information is given about road using the draw subdivided and percentage bar graph. इथे पण आपल्याला पर्सेंटेज बार ग्राफ करायचा आहे. तर मी इथे आता आपल्याला एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला बुकमध्ये दिलेली आहे, त्यानुसार मी इथे काय केलेलं आहे, पर्सेंटेज ऑफ परमनंट रोड. आता जसं आपण फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व केलं तसंच ह्या दोघांची आपल्याला टोटल करायची आहे. पहिले आधी ह्या नंबरला डिवायडेशन करून त्याचा अप्रॉक्सिमेशन व्हॅल्यू म्हणजे फोर्टीन अपॉन ट्वेंटी फोर याची प्लस केल्यावरती इथे येतं ट्वेंटी फोर. ओके, मग fourteen upon twenty four into hundred केल्यावर अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू येते इथे फिफ्टी एट. सेकंड आहे फिफ्टीन प्लस इलेवन, तर इथे ट्वेंटी सिक्स येते, तर fifteen upon twenty six into hundred केल्यावर अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू येते फिफ्टी एट. आता सेवन्टीन प्लस थर्टीन केल्यावरती याची अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू येते, सॉरी याची टोटल येते थर्टी आणि seventeen upon thirty into hundred केल्यावर याची अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू येते फिफ्टी सेवन. ओके, आता ह्या दोघांचे टोटल केल्यावरती इथे थर्टी नाईन येते आणि twenty upon thirty nine into hundred केल्यावरती इथे अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू मिळते आपल्याला फिफ्टी वन. तर ही अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू आहे पर्सेंटेज ऑफ परमनंट रोड. He permanent रोडची इन्फॉर्मेशन आहे आणि ही टेम्पररी रोडची. तर आता आपण परमनंट रोडचे पर्सेंटेज काढून घेतलेले आहेत. आता आपण टेम्पररी रोडचे पर्सेंटेज बघूया. आता ten upon twenty four into hundred केल्यावरती इथे येतात अप्रॉक्सिमेट फोर्टी टू. इथे eleven upon twenty six into hundred केल्यावर इथे अप्रॉक्सिमेट येतात फोर्टी टू. इथे येतात थर्टीन अपॉन थर्टी केल्यावरती इंटू मल्टिप्लाय केल्यावरती हंड्रेड अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू येते फोर्टी थ्री आणि इथे nineteen upon thirty nine into hundred केल्यावर अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू येते फोर्टी नाईन. आल्या तर मग आपल्याला सर्वांचे पर्सेंटेज मिळाले आहेत. आता आपण याचा ग्राफ बघूया. हा बघा ग्राफ. याचं स्केल घेतले on Y axis one centimetre equal to ten percent of road. आपण रोडचे टेन पर्सेंट आपण इकडे मेजरमेंट घेतलेलं आहे वाय ॲक्सिसवरती आणि हा जो खालचा ॲक्सिस आहे हा एक्स ॲक्सिस आहे. ओके, तर मग जे डार्क आहेत ते टेम्पररी रोड मेन्शन केलेले आहेत आणि जे प्लेन आहेत ते परमनंट रोड दाखवलेले आहेत. ठीक आहे, या साईडला घेतले आपण percentage of permanent and temporary road. Then खाली घेतले आपण त्याच्या year two thousand, two thousand one, two thousand one to two thousand two, two thousand two to two thousand three, two thousand three to two thousand four. Okay, तर मग ठीक आहे, तर मग आता हे जे डार्कमध्ये केले ते टेम्पररी आहे आणि जे आपण प्लेनमध्ये आहेत ते परमनंट आहे. तर डार्कमध्ये आहेत म्हणजे हे फोर्टी टू जे आहे ते टेम्पररी रोड आपण मेन्शन केलेलं आहे आणि हे जे फिफ्टी एट आहे ते प्लेनमध्ये ते परमनंट रोडचं आहे. ओके, हे पण फिफ्टी एट आहे, हे पण फिफ्टी एट आहे, हे पण फोर्टी टू आहे आणि हे पण फोर्टी टू असे हे मेन्शन केलेले आहेत. आलं तर मग सर्वांच्या लक्षात. फिफ्टी सेवन जे आहेत ते परमनंटचे आहेत आणि फोर्टी थ्री जे आहेत ते टेम्पररीचे आहेत आणि इथे फिफ्टी वनपर्यंत घेतले ते परमनंटचे येतात. ब्लँकमध्ये परमनंट रोड दर्शवले आहेत आणि ड-, जे डार्क केलं आहे ते टेम्पररीमध्ये दर्शवलेले आहे. ठीक आहे, तर मग विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समजलं आहे. जर तुम्हाला स्वतः तुम्ही काढून बघाल तर तुम्हाला ते अजून व्यवस्थित समजेल. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.